भेदरलेल्या लांडुरीला गोंदवल्यातील वन्यजीव प्रेमींमुळे ही घटना आहे रविवारी अण्णाच्या शोधात एक लांडोर पक्षी गोंदवल्यातील मध्यवस्तीत आला होता अगदी ग्रामपंचायत कार्यालयाजवळ ही लांडोर घुटमळत असतानाच कावळ्यांचा थवा तिच्यावर धावून गेल्यानं ती सैरा धावू लागली त्यातच भटक्या कुत्र्यांनीही तिच्यावर हल्ला चढवला या प्रकरण भेदरलेली ही लांडोर चक्क जयदीप पाटील यांच्या किराणा मालाच्या दुकानात घुसले काही काळाच्या आतच ती गोडाऊन असलेल्या दुकानाच्या मागच्या खोलीत घुसली त्यामुळे तिच्यावरील संकट टळलं होतं पण तिला सुरक्षितपणे बाहेर काढून नैसर्गिक अधिवासात सोडणं आवश्यक असल्याची बाब श्री पाटील यांना लक्षात आली त्यामुळे त्यांनी पत्रकार फिरोज तांबळी यांना याबाबत माहिती दिली त्यानंतर थेट वन विभागाशी संपर्क साधून कर्मचाऱ्यांना बोलावण्यात आला वनपाल मंगेश साळुंके यांच्या मार्गदर्शनानं अगदी सुखरूपपणे तिला बाहेर काढून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आला यावेळी या भेदरलेल्या लांडोरीला जीवनदान दिल्याचा आनंद उपस्थितांच्या चेहऱ्यावर दिसत होता निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवडी वन्यजीवांचं रक्षण करणंही गरजेचं आहे असाच संदेश या निमित्तानं देण्याचा प्रयत्न गोंदवलेकरांकडून झाल्याचं पाहायला मिळालं मानदेश प्रतिनिधी साठी प्रतिनिधी आपल्या गोंदवले वनपाला देवडी वनपाल अतिरिक्स अतिरिक्त चारच देवडी सध्या स्थितीत काय आलेला आहे की प्रजननाचा काळ आहे मोरांचा किंवा ह्या प्रजननाच्या काळात मग ग्रुप नेते ते प्रजननासाठी इकडून तिकडं जात असतात किंवा मग अन्नाच्या शोधात पण इकडून तिकडं असतात त्यामुळे गावातल्या कुत्र्यांनी त्यांना असं पळवलं असेल इकडं त्यांच्या मागे लागले असतील त्यामुळे लांडोरे ह्या दुकान आली ती ग्रामपंचायत समोरच्या आम्ही त्यांना पकडून आता सुरक्षित स्थळी सोडून देतो फॉरेस्टमध्ये त्याच्या नैसर्गिक आदिवासात धन्यवाद अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या मानदेशी आवाज चॅनलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा धन्यवाद